नमस्कार, महाराष्ट्र राज्य पात्रता चाचणी म्हणजे सेटसाठी जो पेपर क्रमांक दोन आहे त्यातील अर्थशास्त्र इकॉनॉमिक्सचा आपण प्रत्येक टॉपिकनुसार अभ्यास पाहत आहोत. त्यातीलच एक टॉपिक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र इंटरनॅशनल इकॉनॉमिक्स. मग याच्यामध्ये आपण काही भाग आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र म्हणजे काय, त्याच्यातील व्याप्ती, महत्त्व हे सगळे घटक काय केलेले आहेत आपण आधीच्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय व्यापार इंटरनॅशनल ट्रेड ही सुद्धा संकल्पना किंवा हा सुद्धा घटक काय केलेला आपण अभ्यासलेला आहे. आपण का मागील व्हिडिओपासून काय करत आहोत तर या आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र ह्या टॉपिकमधीलच एक घटक अभ्यासत आहोत, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापाराचे सिद्धांत, थेरीज ऑफ इंटरनॅशनल ट्रेड. मग याच्यामध्ये आपण मागील व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय व्यापाराचा एक सिद्धांत अभ्यासलेला आहे बघा, ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष खर्च लाभाचा सिद्धांत, तो सविस्तर काय केलेला आपण अभ्यासलेला आहे. आणि त्याचबरोबर ह्या हा जो आंतरराष्ट्रीय व्यापाराचे हे सिद्धांत आहेत याच्यामध्ये आणखी एक सिद्धांत अभ्यासलेला आहे तो म्हणजे डेव्हिड रिकार्डो यांचा तुलनात्मक खर्च लाभाचा सिद्धांत, हा सुद्धा काय केलेला आहे सविस्तर अभ्यासलेला आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो मागील व्हिडिओमध्ये सिद्धांत अभ्यासलेला आहे डेव्हिड रिकार्डो यांचा आंतरराष्ट्रीय व्यापाराचा तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत, या सिद्धांतातीलच एक भाग आहे तो म्हणजे उत्पादन खर्चाचे प्रकार किंवा उत्पादन खर्चाच्या अवस्था. म्हणजे मागील व्हिडिओमध्ये आपण जो सिद्धांत अभ्यासला आंतरराष्ट्रीय व्यापाराचा तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत, याच्यामध्ये आपण त्याची प्रस्तावना बघितली किंवा त्यामध्ये डेव्हिड रिकार्डो यांनी कोणकोणती गृहीतं मांडलेले आहेत ते बघितलं आणि उदाहरणाद्वारे तो सिद्धांत समजावून घेतलेला आहे. आता त्यातीलच काय केलेलं आहे डेव्हिड रिकार्डो यांनीच काय केलेलं आहे त्या उत्पादन खर्चाच्या अवस्था सांगितलेल्या आहेत, त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेल्या आहेत, त्या काय करणार आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आता सुरुवातीला आपण ह्या तीन अवस्था आहेत म्हणजे उत्पादन खर्चाचे तीन अवस्था त्यांनी म्हटलेल्या आहेत, त्या अवस्था अभ्यासण्याआधी आपण थोडक्यात ह्या सिद्धांताची म्हणजे डेव्हिड रिकार्डो यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे तुलनात्मक खर्च लाभाचा सिद्धांत, त्याची काय करूया थोडक्यात तिथं उजळणी करूया. आता त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये काय सांगितलेलं आहे तर दोन देशामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार का घडून येतो किंवा वस्तू विनिमयाचा दर कसा ठरतो हे स्पष्ट करण्यासाठी रिकार्डो यांनी काय केलेलं आहे तुलनात्मक उत्पादन खर्च लाभाचं तत्व मांडलेलं आहे. म्हणजे त्यांच्या मते एखाद्या देशाला लाभलेली नैसर्गिक साधन संपत्ती असेल, हवामान असेल किंवा श्रमाची उत्पादकता असेल, तंत्रज्ञान असेल किंवा इतर सुविधा आहेत, या सर्व गोष्टी लक्षात घेऊन विशिष्ट वस्तूच्या उत्पादनासाठी एखाद्या देशामध्ये जर अनुकूल परिस्थिती असेल तर त्याच वस्तूच्या उत्पादनावरती तो देश काय करेल, लक्ष केंद्रित करेल, त्याच वस्तूच्या उत्पादनाबाबत तो काय करेल, विशेषीकरण करेल, स्पेशलायझेशन करेल आणि त्या वस्तूंचं गरजेपेक्षा जास्त उत्पादन करून काय करेल, जे अतिरिक्त वस्तूचं उत्पादन मिळेल ते काय करेल, दुसऱ्या देशाला त्याची काय करेल, निर्यात करेल. आणि तुलनेनं ज्या वस्तूंचा उत्पादन खर्च आपल्या देशात अधिक येतो आणि ज्या वस्तूच्या उत्पादनामध्ये विशेषीकरण करणं कठीण आहे अशा वस्तूंची आयात तो काय करेल, तो देश काय करेल, इतर देशांकडून करेल. असं त्यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे, तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांतामध्ये.
म्हणजे ॲडम स्मिथ यांनी जो त्यांचा जो निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत सांगितलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलं ॲडम स्मिथ यांनी, बघा आपण अभ्यासलेला आहे ॲडम स्मिथ यांचा निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत, त्याच्यामध्ये काय सांगितलं तर प्रत्येक राष्ट्रानं त्यांना ज्या वस्तूंच्या बाबतीमध्ये निरपेक्ष खर्च लाभ प्राप्त होतो अशाच वस्तूंचं उत्पादन करून त्यांची काय करावी, निर्यात करावी आणि अन्य वस्तूंचं उत्पादन न करता त्यांची काय करावी, आयात करावी, असं ॲडम स्मिथ यांचं मत होतं. त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये व्यक्त केलेलं आहे. म्हणजेच फक्त निरपेक्ष खर्च लाभाच्या अवस्थेमध्येच व्यापार उद्भवतो आणि तो दोन्ही देशांना फायदेशीर ठरतो असं मत ॲडम स्मिथ यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये व्यक्त व्यक्त केलेलं आहे. आणि रिकार्डोनी काय केलं तर ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे त्या सिद्धांतामध्ये सुधारणा करून आपला तौलनिक उत्पादन खर्च किंवा तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांत मांडलेला आहे. आणि या सिद्धांतामध्ये त्यांनी काय सांगितलं की निरपेक्ष खर्च लाभ प्रमाणच तुलनात्मक खर्च लाभाच्या अवस्थेला देखील काय होतो, दोन देशामध्ये व्यापार उद्भवतो आणि तो काय असतो, फायदेशीर पण ठरत असतो. म्हणजे थोडक्यात प्रत्येक देशानं कमीत कमी उत्पादन खर्च येणाऱ्या वस्तूंचं उत्पादन करावं आणि त्याची काय करावी, निर्यातसुद्धा करावी आणि ज्या वस्तूंच्या निर्मितीचा किंवा उत्पादनाचा खर्च अधिक येतो अशा वस्तूंची काय करावी, आयात करावी. आणि यामध्ये जर तुलनात्मक लाभ
मिळत असेल, सापेक्ष तुलनात्मक लाभ दुसरा शब्द आहे सापेक्ष, सापेक्ष लाभ मिळत असेल तर असा व्यापार दोन्ही देशांना काय होतो, फायदेशीर ठरू शकतो. हे रिकार्डो यांनी काय केलेलं आहे त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. आणि त्यांच्या विचारांनाच काय म्हटलं जातं, तौलनिक उत्पादन खर्च.
लाभ सिद्धांत असं सुद्धा म्हटलं जातं. आता हा
सिद्धांत मांडताना त्यांनी जे उत्पादन वस्तू उत्पादन
खर्चाचं काय केलेलं आहे, सिद्धांत स्पष्ट करताना वस्तू उत्पादन खर्चाचे तीन अवस्था सांगितलेल्या आहेत किंवा तीन प्रकार सांगितलेले आहेत. ते आपण प्रकार काय करूया, पुढे अभ्यासूया. उत्पादन खर्चाचे प्रकार, त्याच्यामध्ये पहिला आहे बघा निरपेक्ष खर्च भिन्नता, ॲब्सोल्यूट कॉस्ट डिफरन्स. त्यानंतर दुसरा आहे समान भिन्नता, इक्वल कॉस्ट डिफरन्स. आणि तिसरा आहे तुलनात्मक भिन्नता, कॉम्पॅरेटिव्ह कॉस्ट ॲडव्हान्टेज. हे तीन अवस्था किंवा तीन प्रकार काय केलेले आहेत त्यांच्या सिद्धांतामध्ये म्हटलेले आहेत. म्हणजे डेव्हिड रिकार्डो यांनी तुलनात्मक खर्च लाभ सिद्धांताची मांडणी करताना वस्तूच्या उत्पादनासाठी येणाऱ्या श्रम खर्चाचाच काय केलेला आहे त्याच्यामध्ये विचार केलेला आहे. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे की जगातील विविध देशांच्या उत्पादन घटकामध्ये विविधता आढळते, देशाच्या लोकसंख्येच्या आकारमानावर श्रमाची उपलब्धता अवलंबून असते आणि उत्पादन घटकांच्या उपलब्धतेनुसार काय होतं, वस्तूच्या उत्पादन खर्चामध्ये सुद्धा फरक आढळून येतो. आणि भौगोलिक श्रम विभागणीच्या तंत्राचा अवलंब केला तर आंतरराष्ट्रीय व्यापाराची काय होते, निर्मिती होते आणि त्याचा काय होतं, त्याचे लाभसुद्धा मिळतात. आणि हे दोन्ही देशातील वस्तूच्या उत्पादन खर्चाच्या बाबतीत काय केलेले आहे त्यांनी तीन पद्धती किंवा तीन प्रकार किंवा तीन अवस्था आढळून येतात असे काय केलेलं आहे त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे.
आता हे काय करूया आपण, तिन्ही अवस्था किंवा तिन्ही प्रकार काय करूया थोडक्यात आपण अभ्यासूया. त्याच्यामध्ये पहिला आहे तो म्हणजे उत्पादन खर्चात समान भिन्नता, इक्वल कॉस्ट डिफरन्स. आता रिकार्डो यांनी काय केलेलं आहे, त्यांच्या सिद्धांतामध्ये काय स्पष्ट केलेलं आहे की व्यापार निर्माण होण्यासाठी किंवा तो फायदेशीर ठरावा यासाठी तौलनिक लाभाचं तत्व पुरेसं ठरतं. म्हणजे जरी एखाद्या राष्ट्राला व्याप राष्ट्राला व्यापारामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये निरपेक्ष लाभ प्राप्त होत नसला तरी जोपर्यंत दोन्ही देशातील खर्च गुणोत्तर भिन्न आहे तोपर्यंत एका देशाला एका वस्तूच्या बाबतीमध्ये आणि दुसऱ्या देशाला दुसऱ्या वस्तूच्या बाबतीमध्ये काय होत असतो, तौलनिक लाभ प्राप्त होत राहतो आणि तोपर्यंत व्यापार दोन्ही देशांना काय असतो, लाभदायक ठरतो. भले त्यापैकी एखाद्या देशाला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनामध्ये निरपेक्ष लाभ मिळत नसेल तरी तो व्यापार काय असतो, फायदेशीर ठरत असतो. आणि तो सिद्धांत अधिक स्पष्ट करण्यासाठी त्यांनी काय केलेले आहेत, उत्पादन खर्चाची या तीन अवस्था मांडलेल्या आहेत. त्यातील एक पहिली अवस्था आहे ती म्हणजे उत्पादन खर्चात समान भिन्नता, इक्वल कॉस्ट डिफरन्स. समान, त्याला समान खर्चाची अवस्था किंवा उत्पादन खर्चात समान भिन्नता किंवा समान भिन्नता असंही म्हटलं तरी चालतं. आता डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की जेव्हा दोन देशातील म्हणजे उत्पादन खर्चात समान भिन्नता या अवस्थेमध्ये ते काय सांगतात की जेव्हा दोन देशातील दोन वस्तूंच्या उत्पादित वस्तूंच्या उत्पादन खर्चात, बघा दोन देश आहेत, दोन वस्तू आहेत, त्या दोन वस्तूंच्या उत्पादन खर्चामध्ये जर समान फरक असेल किंवा समान फरक असतो, दोन वस्तूंच्या उत्पादनातील खर्चाचं गुणोत्तर समान असतं, तेव्हा कोणत्याही देशाला लाभ होत नाही. आणि लाभ होत नसला तरीसुद्धा काय होत नाही, तिथं लाभ होत नसल्यामुळं आंतरराष्ट्रीय व्यापार होत नाही, असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे थोडक्यात ते काय म्हणतात की उत्पादन खर्चात समान भिन्नता म्हणजे दोन देश, आता त्यांच्या सिद्धांतामध्ये दोन देश गृहीत धरलेले आहेत, दोन वस्तू गृहीत धरलेल्या आहेत, मग त्या दोन देशामध्ये उत्पादन खर्च आहे त्या उत्पादन खर्चाचं गुणोत्तर समान असेल तर त्या दोन देशामध्ये व्यापार निर्माण होणार नाही आणि तसेच तो फायदेशीरही ठरणार नाही. म्हणजे समान ख श्रम खर्चामध्ये दोन देशात उत्पादित होणाऱ्या वस्तूंच्या देवाणघेवाणीचे गुणोत्तर जर समान अस राहत असेल तर त्या दोन देशामध्ये व्यापाराची निर्मिती होणार नाही, असं मत त्यांनी काय केलेलं आहे, व्यक्त केलेलं आहे. ते आपण काय करूया आता थोडक्यात उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. बघा आता तुम्हाला स्क्रीनवरती उदाहरण दिसेल, दिसत असेल. आता याच्यामध्ये दोन देश आहेत, भारत आणि श्रीलंका हे दोन देश आहेत, दोन वस्तू आहेत, तांदूळ आहे आणि गहू आहे, त्याचं प्रमाण क्विंटलमध्ये आहे आणि तो उत्पादन खर्च किती आहे तर श्रमामध्ये आहे पन्नास श्रम दिवस. भारत भारत पण पन्नास श्रम दिवस आणि श्रीलंकेचे पण उत्पादन खर्च कसा आहे पन्नास श्रम दिवस. आता इथं बघा भारत पन्नास श्रम दिवसामध्ये दहा क्विंटल तांदळाचं उत्पादन घेतो, त्याचबरोबर पाच क्विंटल गहू उत्पादित करतो. त्याचबरोबर श्रीलंका पन्नास श्रम दिवस म्हणजे इथं श्रम दिवस हे काय झाले सारखेच आहेत. आणि इथं तांदूळ श्रीलंका तांदळाचं उत्पादन आठ क्विंटल पन्नास श्रम दिवसामध्ये आठ क्विंटल घेतो आणि गहू गव्हाचं उत्पादन चार क्विंटल घेतो पन्नास श्रम दिवसामध्ये. म्हणजे इथं बघा या सिद्धांतामध्ये सांगितल्याप्रमाणेच इथं काय आहे, श्रमा श्रम काय आहेत हे समान आहेत. दोन दोन देश आहेत, दोन वस्तू आहेत, बरोबर. हे दोन देश आहेत, दोन वस्तू आहेत आणि श्रमाचे दिवस सुद्धा कसे आहेत, समान आहेत. पण इथं काय झालेलं आहे, जे उत्पादन घेतलं जातं ते समान आहे का नाही, पण यांचं गुणोत्तर कसं आहे, उत्पादन खर्च गुणोत्तर कसं आहे, समान आहे. म्हणजे भारत पन्नास श्रम दिवसामध्ये तांदळाचं दहा क्विंटल उत्पादन घेतो, गव्हाचं पाच क्विंटल उत्पादन घेतो. मग यांचं गुणोत्तर कसं झालं, दोनास एक. भारताचं गुणोत्तर काय आलं, दोन वस्तूंच्या गुणोत्तर उत्पादन खर्च गुणोत्तर दोनास एक आलं. तेच श्रीलंका पन्नास श्रम दिवस उत्पादन खर्च आहे आणि तांदळाचं उत्पादन किती घेतो, आठ क्विंटल घेतो आणि गव्हाचं उत्पादन चार क्विंटल घेतो आणि यांचं सुद्धा उत्पादन खर्च गुणोत्तर कसं आहे, दोनास एक आहे. म्हणजे या उदाहरणामध्ये पन्नास श्रम दिवस उत्पादन खर्चामध्ये भारतात दहा क्विंटल तांदूळ आणि पाच क्विंटल गहू याचं उत्पादन होतं, तर तेच श्रीलंकामध्ये पन्नास श्रम दिवसामध्ये उत् काय होतं, आठ आठ क्विंटल तांदूळ आणि चार क्विंटल गव्हाचं उत्पादन होतं. आणि भारत आणि श्रीलंका या दोन देशामध्ये उत्पादन खर्च गुणोत्तर कसं आहे, दोनास एक आणि दोनास एक आहे. तुम्हाला इथं दिसत असेल बघा, दोनास एक आणि दोनास एक आहे. म्हणजे दोन्ही देशाचं उत्पादन खर्च गुणोत्तर कसं आहे, समान आहे आणि हे समान असल्यामुळे व्यापारातून कोणत्याही प्रकारचा लाभ होणार नाही, त्यामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार होणार नाही, असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला उत्पादन खर्च समान भिन्नता किंवा समान भिन्नता हा एक उत्पादन खर्चाचा प्रकार समजला असेल. म्हणजे दोन देशातील दोन वस्तूंच्या उत्पादन उत्पादित वस्तूंच्या उत्पादन खर्चात जर समान फरक असेल किंवा समान गुणोत्तर असेल तर काय होत नाही, तिथं आंतरराष्ट्रीय व्यापार होत नाही, कोणत्याही देशाला तिथं लाभ होत नाही, असं काय केलेलं आहे डेव्हिड रिकार्डो यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये मांडलेलं आहे. त्यानंतर आता दुसरा प्रकार आहे बघा, उत्पादन खर्चात निरपेक्ष फरक, ॲब्सोल्यूट कॉस्ट डिफरन्स. आता निरपेक्ष फरक म्हणजे काय, आपण ॲडम स्मिथ यांचा जो निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांत आहे तो अभ्यासताना आपण निरपेक्ष म्हणजे काय हे सविस्तर अभ्यासलेलं आहे. तो काय करा तुम्ही सिद्धांत, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही पाहू शकता. आता ॲडम स्मिथ यांनी जो सिद्धांत मांडलेला आहे तो निरपेक्ष खर्च लाभाच्या तत्वावरती आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये काय सांगितलेलं आहे की भौगोलिक परिस्थिती, नैसर्गिक अनुकूलता या गोष्टींचा विचार करून, ह्या गोष्टी लक्षात घेऊन जर दोन देश आहेत आणि दोन वस्तू आहेत तर एका देशाला जर जर भौगोलिक परिस्थिती किंवा नैसर्गिक अनुकूलता चांगली लाभली तर तिथं उत्पादन खर्च जर कमी येत असेल तर तो देश काय करेल, त्या देशानं काय करावं, त्या एखाद्या वस्तूचं उत्पादन हे जास्त घ्यावं आणि ज्या वस्तूचा उत्पादन खर्च जास्त येतो त्याचं उत्पादन काय करावं, तिथं घेऊ नये, ते काय करावं, दुसऱ्या देशातून दुसऱ्या देशाला उत्पादन खर्च कमी येतो त्या देशाकडून काय करावं, त्या वस्तूची काय करावी, आयात करावी. असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये निरपेक्ष म्हणजे दोन्ही देशांना काय होतो तिथं निरपेक्ष लाभ होतो, दोन्ही देशामध्ये काय होतो, फायदा होतो. आणि त्यातून काय होते, त्या दोन्ही देशामध्ये दोन वस्तूंची जर व्यापार केला, देवाणघेवाण केली तर दोन्ही देशांना तिथं काय होणार होत असतो, निरपेक्ष फायदा, निरपेक्ष लाभ होणार असतो, असं त्यांनी त्यांच्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. आता रिकार्डो हे काय म्हणतात त्यांच्या सिद्धांतामध्ये, उत्पादन खर्च निरपेक्ष फरक हा ही अवस्था मांडताना की एखाद्या देशाला एका विशिष्ट वस्तूच्या उत्पादनामध्ये भौगोलिक परिस्थिती, इतर काही कारणं याच्यामुळे दुसऱ्या देशापेक्षा तुलनेनं निरपेक्ष लाभ होतो आणि निरपेक्ष लाभ प्राप्त होत असेल आणि दुसऱ्या देशाला, बघा एका देशाला जर निरपेक्ष लाभ प्राप्त होत असेल आणि दुसऱ्या देशाला वस्तूच्या उत्पादनात निरपेक्ष लाभ प्राप्त होत असेल तर या दोन्ही देशांना आंतरराष्ट्रीय व्यापारातून लाभ प्राप्त होतो आणि अशा वेळेला दोन्ही देशामध्ये काय होतो, व्यापार सुरू होतो. बघा ॲडम स्मिथ यांनी म्हटलेलं आहे, त्याच पद्धतीने डेव्हिड रिकार्डोसुद्धा काय म्हणतात की अशा या दोन्ही देशांना दोन्ही देशामध्ये दोन्ही देशांना वस्तूच्या उत्पादनामध्ये निरपेक्ष लाभ प्राप्त होत असेल तर तिथं काय होतो, आंतरराष्ट्रीय व्यापारातून लाभ प्राप्त होतो. म्हणजे थोडक्यात ॲडम स्मिथ यांनी आपल्या निरपेक्ष खर्च लाभ सिद्धांतामध्ये सांगितल्याप्रमाणे जेव्हा आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये सहभागी झालेल्या दोन्ही देशांना दोन वेगवेगळ्या वस्तूंच्या बाबतीत निरपेक्ष लाभ प्राप्त होत असेल तर तो व्यापार दोन्ही देशांना फायदेशीर ठरतो. आता हे थोडक्यात आपण काय करूया, उदाहरणाद्वारे समजावून घेऊया. बघा आता तुम्हाला स्क्रीनवरती उदाहरण दिसत असेल. आता याच्यामध्ये दोन देश आहेत, भारत आणि श्रीलंका. वस दोन वस्तू आहेत, गहू आणि तांदूळ. किलोमध्ये याचं काय आहे, प्रमाण आहे. आता हे जे आपण उदाहरणं घेतलेले आहेत ते आपल्याला हा सिद्धांत किंवा ह्या संकल्पना लक्षात येण्यासाठी काय घेतलेले आहेत ते संख्या किंवा प्रमाण घेतलेलं आहे. आणि दोन देश किंवा वस्तू काय केलेले आहेत, उत उत्पादन खर्च असेल हे आपण काय केलेलं आहे फक्त आपल्याला समजण्यासाठी घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला उत्पादन खर्च आहे दहा श्रम दिवस आहे, भारत दहा श्रम दिवस आणि श्रीलंका सुद्धा दहा श्रम दिवस. इथं दोन वस्तूंचं उत्पादन घेतलं जातं, गहू आहे किलोमध्ये, तांदूळ आहे किलोमध्ये. आता भारत दहा श्रम दिवसामध्ये पंच्याहत्तर किलो गव्हाचं उत्पादन घेतो आणि एकशे पन्नास किलो तांदळाचं उत्पादन घेतो. तो श्रीलंका दुसरा देश आहे, दहा श्रम दिवस म्हणजे श्रम दिवस इथं काय सारखेच आहेत, दहा श्रम दिवसामध्ये एकशे साठ किलो गव्हाचं उत्पादन घेतो आणि साठ किलो तांदळाचं उत्पादन घेतो. म्हणजे आपण ॲडम स्मिथ यांचा जो सिद्धांत अभ्यासला आहे तो जर लक्षात तुम्हाला सविस्तर किंवा व्यवस्थित कळाला असेल तर तुम्हाला उदाहरणावरून लगेच लक्षात येईल. म्हणजे इथं काय झालेलं आहे, भारताला दहा श्रम दिवसामध्ये तांदळाचं उत्पादन म्हणजे ह्या भारताला काय झालेलं आहे की तांदूळ उत्पादनामध्ये तिथं काय आहे, उत्पादन खर्च कमी येतो. म्हणजे तिथली नैसर्गिक परिस्थिती किंवा भौगोलिक वातावरण हे काय आहे तांदळाच्या उत्पादनासाठी चांगलं आहे. त्यामुळे तिथं काय होतं, कमी उत्पादन खर्चामध्ये तांदळाचं उत्पादन घेतलं जातं, जास्त मिळतं म्हणजे अतिरिक्त मिळतं. मग मग त्या भारतानं काय करावं, मग ते जे अतिरिक्त उत्पादन घेतलेलं आहे तांदळाचं ते काय करावं, ह्या श्रीलंका या देशाला काय करावं, निर्यात करावी. का निर्यात करावी, कारण इथं श्रीलंका या देशाला तांदळाचं उत्पादनासाठी जो उत्पादन खर्च येतो तो काय इथं जास्त आहे आणि तशी परिस्थिती किंवा वातावरण या तांदूळ या पिकासाठी त्या देशामध्ये नाही. त्यामुळं भारताने काय करावं, तांदूळ तांदूळ हा निर्यात करावा, कुणाला तर श्रीलंकेला निर्यात करावा. आणि श्रीलंकेनं काय करावं तर गव्हाच्या उत्पादनासाठी तिथलं वातावरण चांगलं आहे, तिथं उत्पादन खर्च कमी येतो, त्यामुळे उत्पादन कसं निघा मिळतं तर जास्त मिळतं. कशाच्या तुलनेमध्ये, तांदळाच्या तुलनेमध्ये तर जास्त मिळतं. त्यामुळे श्रीलंकेनं काय करावं, गव्हाच्या उत्पादनावरतीच लक्ष केंद्रित करावं आणि जे अतिरिक्त उत्पादन मिळेल ते काय करावं, भारताला त्याची निर्यात करावी. म्हणजे काय होईल तर भारत भारताला गव्हाची निर्यात करावी आणि भारताकडून तांदूळ काय करावं, श्रीलंकेनं आयात करावं. आणि भारतसुद्धा काय करेल, श्रीलंकेकडून काय करेल, गहू आयात करेल आणि तांदळाची काय करेल, श्रीलंकेला निर्यात करेल. म्हणजे दोन्ही देशांना इथं काय होईल, उत्पा कमी उत्पादन खर्चामध्ये काय होईल, पीक उत्पादन इथं घेता येईल आणि दोन्ही देशांना तिथं काय होईल, निरपेक्ष फायदा होईल किंवा निरपेक्ष लाभ होईल. आणि तिथं काय होईल, आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे सुद्धा तिथे तेथील लोकांना काय होईल, तिथं लाभ प्राप्त होईल. म्हणजे थोडक्यात तुम्हाला निरपेक्ष खर्च, उत्पादन खर्चामध्ये निरपेक्ष फरक हा जो प्रकार सांगितलेला आहे तो तो लक्षात आला असेल. म्हणजे इथं उत्पादन खर्च काय झालेला आहे, इथं तांदळाच्या भारताला तांदळाच्या पिकासाठी उत्पादन खर्च कमी आलेला आहे आणि श्रीलंकेला गव्हाच्या पिकासाठी उत्पादन खर्च कमी आलेला आहे. त्यामुळे इथं जे उत्पादन मिळालेलं आहे ते काय झालेलं आहे, जास्त मिळालेलं आहे. ते काय करावं, जे स्वतःच्या देशामध्ये जे ज्याची जेवढी गरज आहे ते ठेवावं आणि जे अतिरिक्त उत्पादन मिळेल त्याची काय करावी, दुसऱ्या देशाला काय करावी, त्याची निर्यात करावी. आणि ज्याचा उत्पादन खर्च जास्त येतो त्याची काय करावी, दुसऱ्या देशाकडून काय करावी, आयात करावी. त्यामुळे काय होईल, दोन्ही देशांना तिथं निरपेक्ष फायदा होईल आणि दोन्ही देशामध्ये काय होईल, आंतरराष्ट्रीय व्यापारातून लाभ मिळेल. त्यानंतर पुढचा एक प्रकार आहे बघा, उत्पादन खर्चा सापेक्ष लाभ, कॉम्पेरेटिव्ह कॉस्ट ॲडव्हान्टेज. उत्पादन खर्चा सापेक्ष काय होतो, तुलनात्मक, सापेक्ष म्हणजेच काय, तुलनात्मक लाभ मिळत असतो.
म्हणजे जेव्हा एखाद्या वस्तूच्या उत्पादनामध्ये विशिष्ट देशाला सापेक्ष किंवा तुलनात्मक लाभ होतो, म्हणजेच इतर देशांच्या तुलनेत, बघा आता तुलनात्मक लाभ किंवा सापेक्ष लाभ होतो म्हणजे काय, तर इतर देशांच्या तुलनेत ज्या वस्तूंच्या उत्पादनाचा खर्च स्वदेशामध्ये कमी होतो अशा वस्तूंचं उत्पादन वाढवून निर्यात करावी आणि इतर देशांच्या तुलनेमध्ये ज्या वस्तूंचा उत्पादन खर्च जास्त येतो त्या वस्तूंची आयात करावी. म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे दोन्ही देशांना उत्पादन खर्चात सापेक्ष लाभ प्राप्त होत असेल किंवा लाभ मिळत असेल, म्हणजे थोडक्यात आंतरराष्ट्रीय व्यापारामुळे काय होतो तर दोन्ही देशांना काय होतो, उत्पादन खर्चामध्ये सापेक्ष किंवा तुलनात्मक लाभ होत असतो. का होत असतो? कारण ज्या वस्तूंच्या उत्पादनामध्ये उत्पादन खर्च तुलनेनं कमी असेल अशा वस्तूंचं उत्पादन तो देश मोठ्या प्रमाणावर करतो आणि त्या वस्तूंची काय करतो, निर्यात करतो किंवा निर्यात केली जाते. आणि ज्या वस्तूंच्या उत्पादनामध्ये उत्पादन खर्च तुलनेनं अधिक असतो अशा वस्तूंची काय केली जाते, आयात केली जाते. आणि ह्या उत्पादन वस्तू उत्पादनातील ह्या तुलनात्मक फरकामुळे किंवा सापेक्ष फरकामुळे आंतरराष्ट्रीय व्यापार सुरू होतो. आणि दोन्ही देशांनी जर असं धोर धोरण अवलंबलं तर आंतरराष्ट्रीय व्यापार तिथं काय होतो, लाभदायक ठरतो. म्हणजे थोडक्यात जोपर्यंत दोन्ही देशातील खर्च गुणोत्तर भिन्न आहे तोपर्यंत एका देशाला एका वस्तूच्या बाबतीत तर आणि दुसऱ्या देशाला दुसऱ्या वस्तूच्या बाबतीमध्ये काय होतो, तौलनिक लाभ प्राप्त होत राहतो. तोपर्यंत व्यापार काय होतो, दोन्ही देशांना लाभदायक ठरतो. भले त्यापैकी एखाद्या देशाला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनाबाबत निरपेक्ष लाभ मिळत नसेल तर तो व्यापार तरी तो व्यापार काय असतो, फायदेशीर ठरत असतो, असं त्यांनी या सापेक्ष लाभ प्रकारामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे भारताला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनामध्ये उदाहरण आपण इथं घेतलेलं आहे, तर भारताला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनामध्ये जर निरपेक्ष लाभ प्राप्त होतो तर श्रीलंकेला कोणत्याही वस्तूच्या बाबतीत निरपेक्ष लाभ प्राप्त होत नसला तरीसुद्धा तुलनात्मक लाभ प्राप्त होत असल्यानं हा व्यापार काय होतो तिथं उद्भवतो. आता आपण हा जो सापेक्ष लाभ किंवा तुलनात्मक लाभ अवस्था आहे ही काय करूया थोडक्यात उदाहरणाद्वारे समजावून घेऊ. बघा स्क्रीनवरती तुम्हाला उदाहरण दिसेल. दोन देश आहेत, भारत श्रीलंका. दोन वस्तू आहेत, तांदूळ आणि गहू. प्रमाण आहे क्विंटलमध्ये, तांदळाचं प्रमाण आहे क्विंटलमध्ये, गव्हाचं प्रमाण आहे क्विंटलमध्ये. उत्पादन खर्च आहेत श्रमामध्ये पन्नास श्रम दिवस, पन्नास श्रम दिवस. इथं काय दोन्ही उत्पादन खर्च श्रमामध्ये काय आहे ते काय समान आहेत. उत्पादन खर्च कोणता इथं श्रम आहे, ते दोन्ही देशामध्ये काय आहेत, समान आहेत. आता इथं तांदळाचं भारत हा देश बघूया आपण. बघा इथं पन्नास श्रम दिवस आहे, त्याच्यामध्ये वीस क्विंटल तांदळाचं उत्पादन घेतो आणि गव्हाचं वीस क्विंटल उत्पादन घेतो. म्हणजे इथं दोन्ही वस्तूंचं उत्पादन काय मिळतं, समान मिळतं. तोच श्रीलंका हा देश आहे, पन्नास श्रम दिवस आहेत, इथं तांदळाचं उत्पादन दहा क्विंटल मिळतं पन्नास श्रम दिवसामध्ये, तेच गव्हाचं उत्पादन वीस क्विंटल मिळतं पन्नास श्रम दिवसामध्ये.
मग ह्या दोन्ही देशांचं जर गुणोत्तर काढलं तर भारतामध्ये बघा तांदूळ वीस क्विंटल उत्पादित होतं, गहू वीस क्विंटल होतं, म्हणजे म्हणजे यांचं गुणोत्तर कसं आलं, एकास एक आलं. तो श्रीलंका हा देश आहे, पन्नास श्रम दिवसामध्ये दहा क्विंटल ता तांदूळ मिळतं आणि वीस क्विंटल गहू मिळतं आणि यांचं गुणोत्तर कसं आहे, एकास दोन आहे. म्हणजे ज्या प्र पद्धतीने डेव्हिड रिकार्डो काय म्हणतात की उत्पादन खर्च गुणोत्तर दोन्ही देशातील खर्च गुणोत्तर जर भिन्न आहे तोपर्यंत एका देशाला एका वस्तूच्या बाबतीमध्ये आणि दुसऱ्या देशाला दुसऱ्या वस्तूच्या बाबतीमध्ये काय होत असतो, तौलनिक लाभ प्राप्त होत राहतो. तोपर्यंत व्यापार दोन्ही देशांना काय असतो, लाभदायक ठरतो. भले त्यापैकी एखाद्या देशाला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनाबाबत निरपेक्ष लाभ मिळत नसेल तरी तो व्यापार फायदेशीर ठरतो. बघा आता इथं दोन्ही देश आहेत, याच्यात उत्पादन खर्च गुणोत्तर कसं आहे, भारताचा इथं काय आहे एकास एक आहे, म्हणजे इथं समान आहे, आणि इथं श्रीलंकेचा कसा एकास दोन आहे. म्हणजे डेव्हिड रिकॉ डेव्हिड रिकार्डो यांनी सांगितल्या पद्धतीनं इथं जेव्हा फरक गुणोत्तर भिन्न आहे तोपर्यंत काय होतं, गुणोत्तर भिन्न आहे तोपर्यंत काय होतं त्यांना एका वस्तूच्या बाबतीमध्ये आणि दुसऱ्याला दुसऱ्या देशाला दुसऱ्या वस्तूच्या बाबतीमध्ये तौलनिक लाभ प्राप्त होत राहतो. आणि दोन्ही वस्तूंच्या बाबतीत म्हणजे एखाद्या देशाला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनाबाबत जरी निरपेक्ष लाभ मिळत नसेल, आता इथं भारताला निरपेक्ष लाभ मिळत नाही तरीसुद्धा तिथं वाप व्यापार काय होतो, फायदेशीर ठरतो. म्हणजे थोडक्यात ह्या उदाहरणामध्ये पन्नास श्रम दिवस आहेत, त्या पन्नास श्रम उत्पादन खर्चामध्ये भारतात वीस क्विंटल तांदळाचं वीस क्विंटल तांदूळ आणि वीस क्विंटल गव्हाचं उत्पादन होतं, तर श्रीलंकेमध्ये पन्नास श्रम दिवसामध्ये दहा क्विंटल तांदळाचं आणि वीस क्विंटल गव्हाचं उत्पादन होतं. आणि भारतातील उत्पादन खर्च गुणोत्तर कसं आहे, एक क्विंटल बरोबर एक क्विंटल गहू, म्हणजे एक क्विंटल तांदूळ बरोबर एक क्विंटल गहू आहे. आणि श्रीलंकेमध्ये एक क्विंटल तांदूळ बरोबर कसं आहे, दोन क्विंटल गहू आहे. आणि तांदूळ आणि गहू उत्पादनातील उत्पादन खर्चामध्ये काय इथं तुलनात्मक फरक आहे. म्हणून दोन्ही देशांना आंतरराष्ट्रीय व्यापार घडून इथं काय होईल, दोन्ही देशामध्ये आंतरराष्ट्रीय व्यापार घडून येईल. आणि जरी इथं भारताला जरी भारताला दोन्ही देशामध्ये इथं उत्पादन काय होईल, उत्पादन दोन्ही देशामध्ये इथं व्यापार घडून येईल, भले भारताला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनामध्ये इथं निरपेक्ष लाभ बघा उदाहरणामध्ये दिसत असेल निरपेक्ष लाभ प्राप्त होतो, पण श्रीलं श्रीलंकेला कोणत्याही वस्तूच्या बाबतीत निरपेक्ष लाभ प्राप्त होत नसला तरी तुलनात्मक लाभ प्राप्त होत असल्यामुळे हा व्यापार तिथं काय होतो, उद्भवतो आणि दोन्ही देशांना तो काय होतो, लाभदायक ठरतो. म्हणजे भारताने तांदूळ उत्पादन आणि श्रीलंकेने गहू उत्पादनावर जर आपलं लक्ष केंद्रित केल्यास दोन्ही देशांना कमी उत्पादन खर्चामध्ये तांदूळ आणि गहू उत्पादन घेणं फायदेशीर ठरेल. कारण तुलनात्मक उत्पादन खर्चाच्या खर्चाचा जर विचार केला तर भारताचा दर एकरी तांदळाचा उत्पादन खर्च कमी आहे आणि श्रीलंकेचा गव्हाचा उत्पादन खर्च कमी आहे. म्हणून भारतानं तांदळाचं उत्पादन आणि श्रीलंकेनं गव्हाचं उत्पादन घेतलं तर दोन्ही देशांना ते काय होईल, लाभदायक ठरेल.
आणि भारतानं तांदळाचं उत्पादन जास्तीत जास्त प्रमाणात घेऊन गरजेपेक्षा जे अधिक उत्पादन मिळतं तांदळाचं त्याची काय करावी, श्रीलंकेला निर्यात करावी आणि त्या मोबदल्यात श्रीलंकेकडून काय करावं, गहू आयात करावं. असं जर केलं तर दोन्ही देशामध्ये व्यापार सुरू हो होईल आणि सुरू राहील आणि तो काय होईल, तिथं लाभदायक होईल. म्हणजे ह्या उदाहरणावरून भारताला दोन्ही वस्तूंच्या उत्पादनामध्ये निरपेक्ष लाभ प्राप्त होतो, तर श्रीलंकेला कोणत्याही वस्तूच्या बाबतीमध्ये निरपेक्ष लाभ प्राप्त होत नाही, तरीसुद्धा हा व्यापार तिथं काय होतो, फायदेशीर ठरतो. असा निष्कर्ष ॲडम स्मिथ यांच्या सिद्धांतानुसार निघत होता, परंतु रिकार्डो यांच्या सिद्धांतावरून अशा अवस्थेमध्ये देखील व्यापार उद्भवतो आणि तो दोन्ही देशांना फायदेशीर ठरतो असं सांगितलेलं आहे. म्हणजे अशा प्रकारे उत्पादन खर्चामध्ये निरपेक्ष फरकाबरोबरच तुलनात्मक फरक असताना देखील व्यापार उद्भवतो आणि तो फायदेशीर ठरतो असं मत रिकार्डो यांनी उदाहरणासहित इथं काय केलेलं आहे, स्पष्ट केलेलं आहे. थोडक्यात तुम्हाला या उत्पादन खर्चाच्या तिन्ही अवस्था लक्षात आल्या असतील. धन्यवाद.